नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. मराठी महिन्यातील हा पाचवा महिना आहे. श्रावण महिन्याला सावन या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना भगवान शिवांची पूजा करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा विशेष मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवार हा शुभ दिवस असून जर भक्ताने समर्पणाने भगवान शिवांची पूजा केली तर भगवान शिव त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. तर आपल्याला उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे, तर आपल्याला 21 तिळाचा हा उपाय नक्की करा. प्रपंचातील अडचणी दूर होतील, 24 तासात श्रीमंतीचा योग येईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी घरी पादरक शिवलिंग आणून त्याची विधिवत पूजा करावी. त्यानंतर दररोज भगवान शंकरांची पूजा करावी. हा उपाय केल्याने आर्थिक संकट देखील दूर होतात. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हा तिळाचा दानांचा उपाय देखील करायचा आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी तांब्याच्या भांड्यात म्हणजे तांब्याच्या भांड्यातल्या पाण्यात काळे तीळ मिसळून भगवान शिवांना अभिषेक करा. हा उपाय केल्यास शनीचा अशुभ प्रभाव देखील दूर होतो असं देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्यात सोमवारी भगवान शिवांना गंगेच्या पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर शिवमंदिरात तुपाचे 11 दिवे तरी लावले आणि आपली इच्छा भगवान शंकरांना सांगितली तर आपली इच्छापूर्ती देखील होते असं म्हटलं जातं. तर श्रावण महिन्यामध्ये आपण जी तिळाची मूठ अर्पण करतो त्याला एवढे महत्त्व का दिलेले आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या दुसऱ्या श्रावणी सोमवारी हे उपाय करायचा आहे. हा श्रावणी सोमवार अतिशय खास आहे, कारण की या श्रावणी सोमवारी दोन योग शुभयोग आलेले आहे. तर 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण योग आणि शश राजयोग जुळून आलेला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून तीळ वाहिली परंपरा देखील आहे. तर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी दिवसभर उपवास करावा, स्नान करून स्वच्छ कपडे घालावे, व्रताचा संकल्प करावा.
त्यानंतर शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शिवाला पांढरा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. यामुळे शिवमूठ म्हणून तीळ वाहिले जातात. तर आपल्याला शिवशंकरांना अत्यंत प्रिय असलेले 21, 11, 101 बेलपत्र देखील शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. अशी ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे, हा 21 तिळाच्या दाण्यांचा उपाय देखील करायचा आहे. हा उपाय केल्याने काय होतं तर आपले जे काही प्रपंचात अडचणी आहेत, संतान प्राप्तीच्या अडचणी आहे त्या दूर होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्रीमंतीचा योग देखील चालू होतो. त्यामुळे आपल्याला शिवाला ही मूठ व्हायची आहे. शिवमूठ वाहिल्यामुळे जीवनातील कष्ट कमी होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी येते असं समजलं जातं. तर शिवाय आपल्याला यावर्षी श्रावणातील 5 सोमवार आलेले आहेत, तर पाचही सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. प्रत्येक शिवामुठीचे वेगवेगळे महत्त्व आहे. तर प्रथम महादेवाला पाणी दूध अर्पण करून मग शिवलिंगावर भस्म लावा. त्यानंतर फूल 11 बेलपत्र वाहा. पूजा करताना धूप सुद्धा लावा. त्यानंतर महादेवाला खडीसाखर अर्पण करावी. मुठीत धरून ती शिवलिंगावर आपण शिवामूठ व्हावी. यासाठी शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं 3 वेळा म्हणायचं आहे आणि ती शिवामूठ आपल्याला 5 सोमवारी शिवामूठ अर्पण करायची आहे असं म्हटलं जातं. शिवमूठ हा श्रावणाला मोठा वसा मानला जातो. तर ती प्रत्येक महिन्यात आपल्याला प्रत्येक महिलेने व्हावी असं सांगितलं जातं. लग्न झाल्यानंतर सलग महिलेनी 5 वर्ष महाराष्ट्रात या स्त्रिया व्रत करतात आणि पाचही सोमवारी शिवामूठ हे शंकराला अर्पण करत असतात. तर आपल्याला 21 तिळाचा हा उपाय नक्की करायचा आहे. तर आपण बघा दुसरा सोमवार आहे, त्यामुळे आपण तर शिवमूठ तीळ तर वाहणारच आहोत. शिवामूठ वाहिल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी 21 आपल्याला जे पांढरे तीळ आहे ते घ्यायचे आहे. तुमच्याकडे पांढरे तीळ नसेल तर काळे तीळ तुम्ही घ्या, पण शक्यतो पांढरे तीळच तुम्ही अर्पण घ्यायचे आहे. त्यानंतर 21 बेलपत्र घ्यायचे आहे आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक बेलपत्र आणि एक आपल्याला जे पांढरे तीळ आहे ते अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवर अर्पण करत असताना आपल्या प्रपंचातील अडचणी, संतान प्राप्तीच्या अडचणी, खूप कष्ट करावं लागतात, कोणत्याही अडचणी असो त्या सांगायच्या आहे. आणि तुम्ही जर पुरुष असाल तर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि तुम्ही जर स्त्री असाल नमः शिवाय असं म्हणत 21 वेळा एक आपल्याला तीळ आणि एक बेलपत्र अर्पण करून नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. 21 बेलपत्र आणि 21 तीळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. तिथेच बसून शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचा किंवा 108 वेळा ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्ही शिवमंदिरात जाऊन शिवाची पूजा करणार असाल तेव्हा केला तरी चालेल, पण तुम्हाला शिवमंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी हा उपाय केला तरी चालेल. असा हा उपाय नक्की करा. प्रपंचातील अडचणी दूर होईल. 24 तासात श्रीमंतीचा योग सुरू होईल आणि सर्व अडचणी संकटे दूर होतील. कारण की हा सोमवार परत नाही, हा योग देखील पुन्हा येणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.